मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडीला एक प्रेमाचा आणि चांगला संदेश माझा पोहोचावा यासाठी एक बैठक की प्रत्येक वेळी शिवसेनेचा भाजपनं वापर करून घेतला, शिवसेनेचं बोट धरून भाजपनं महाराष्ट्र राज्यामध्ये एंट्री टाकली आणि त्यात शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीमध्ये आम्हाला प्रत्येक वेळी गृहीत धरू नये त्यांनी. ShivSena वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर शिवसैनिक ताकदीनं उतरतात हे आता kolhapur जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माहिती झालेलं आहे. पण सद्य परिस्थितीमध्ये शिवसेनेकडेच ताकदीचे जर कॅन्डिडेट असतील तर महाविकास आघाडीनं आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदलावा. सन्मान्य मोदी साहेबांच्या माध्यमातून आम्ही बंटी साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणी असतील, आमची त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. तर उत्तुरेताई विशाल देवकुळे यांच्या इथं आम्हाला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. सचिन चव्हाणांचे काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्यांच्या इथं शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.